नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. पुन्हा एकदा वाल्या वाल्या अर्थात वाल्मिक कराड. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सध्या कारागृहात असलेला वाल्मिक कराड. आपल्याला आठवत असेल, एकतीस मार्च रोजी या वाल्मिक कराडला मारहाण झाल्याचं किंवा दोन चार चापटी बसल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर एक प्रचंड मोठी खळबळ MAHARASHTRAत उडाली की अरे वाल्मिक कराडला धुतलं, वाल्मिक कराडला मारलं आणि महादेव गित्ते आणि अक्षय आठवले या दोघांनी मिळून धुधू धुतलं, त्यात सुदर्शन घुलेमध्ये आलं, त्यालाही ठोकून काढलं, अशी माहिती समोर आली. पण त्यानंतर कारागृहाचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी म्हटलं की असं काही घडलंच नाही. जी जेलमध्ये मारहाण झाली किंवा काही म्हणतायत ते सगळं वृत्त चुकीचं आहे. त्या ठिकाणी जेलमध्ये जेव्हा कैद्यांना काही काळ बंद बंदी उठवली जाते त्यावेळेत फोन करण्याची मुभा असते. त्यावेळी राजेश वाघमोडे आणि सुदीप सोनवणे या दोघांमध्ये फोनवरून बाचाबाची झाली आणि मग जी काही झटापट झाली त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आलं. त्यामुळं यावेळी सुदर्शन घुले, वाल्मिक कराड तिथं उपस्थित नव्हते. आता हा खुलासा केला जालिंदर सुपेकर यांनी. त्यावर सुरेश धस म्हणाले की माझी माहिती आहे, मी आतमध्ये विचारलेलं आहे, जेलरशी बोललेलो आहे, त्याचा त्या ठिकाणी जी माहिती आहे त्या माहितीनुसार वाल्मिक कराडला दोन चार चापटी बसलेल्या आहेत. आता या सगळ्या प्रकरणानंतर त्याच दिवशी महादेव गित्ते आणि त्याचे साथीदार यांना तात्काळ छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात हलवण्यात आलं. पण दुसऱ्याच दिवशी आठवले गँग म्हणजे अक्षय आठवले आणि बाकीच्यांना नाशिक कारागृहात हलवण्यात आलं आणि मग चर्चा सुरू झाली की वाल्मिक कराडची दहशत अजूनही जेलमध्ये कायम आहे. या दोन्ही गँगला वाल्मिक कराडनेच बाहेर काढलं आणि आता त्याला बीड सोबत जेलचा सुद्धा बॉस बनायचा. पण आता माझ्या हातात आलेली एक माहिती अत्यंत धक्कादायक आहे आणि ही माहिती दिली आहे दस्तूर खुद्द करुणा मुंडे यांनी. करुणा मुंडे यांनी दावा केला आहे की त्यांच्या सूत्रानुसार, त्यांना मिळालेल्या माहितीनुसार बीड जेलमध्ये वाल्मिक कराडला थोडी थोडकी मारहाण झालेली नाही, त्याला गालावर वळ उठस्तवर मारलेला आहे. जसं त्यानं मला मारलं होतं आणि माझा गाल लाल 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 झाला होता, तसाच त्याचा देखील गाल लाल झालाय असं करुणा मुंडेंनी म्हटलं आणि अख्ख्या MAHARASHTRAत पुन्हा एकदा खळबळ उडाली. एकतीस मार्चला हा प्रसंग घडला होता. आज आहे बावीस एप्रिल, म्हणजे गेले बावीस दिवसांमध्ये वाल्मिक कराडला मारहाण झाली होती का नव्हती याचा अजून नीट स्पष्टीकरणच नाहीये. त्या दरम्यान दोन गँग म्हणजेच मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात जेलमध्ये असलेले महादेव गित्ते आणि मकोका लागलेले सनी आठवलेचे भाऊ अक्षय आठवले आणि त्याची गँग, या दोन गँगला जेलमधून बाहेर काढलं आणि दुसऱ्या जेलमध्ये पाठवलं. पण वाल्मिक कराड याच्यावर महादेव गित्ते यांच्या पत्नीनं आरोपच केला की वाल्मिक कराड जेलरच्या कार्यालयात जाऊन तीन दिवसापूर्वीच प्लॅनिंग करत होता की माझ्या नवऱ्याला त्या ठिकाणी मारायचं. महादेव गित्ते यांना मारहाण झालेली आहे वाल्मिक कराडकडून आणि त्यावेळी वाल्मिक कराडची पोरं जी गँग आहे ते म्हणाले होते, जेलमध्ये आहेस म्हणून, आत आहेस म्हणून वाचलाच, बाहेर असतास तर बेकार मारला असतं. महादेव गित्तेने देखील जेलरला स्टेटमेंट पाठवलं होतं की वाल्मिक कराडने आम्हाला मारहाण केली आणि आम्हालाच बाहेर काढलं. पण आता करुणा मुंडे यांनी केलेला दावा अत्यंत खळबळजनक आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, जेलमध्ये, त्या जेलमध्ये नऊ दिवस एक जण शिक्षा भोगत होता, नऊ दिवसांनी तो बाहेर आला आणि त्यानं करुणा मुंडेंना ही माहिती दिली. त्या माहितीनुसार वाल्मिक कराड याला थोडी थोडकी नाही तर जबर मारहाण झालेली आहे. थोडक्यात त्याच्या वाक्याचाच मी विषय घेऊन लाईव्ह करतोय आणि आजचा लाईव्ह आहे, वाल्याला लय धुतला पार तोंड लाल झालं. आता हे वाक्य करुणा मुंडेंनी त्या व्यक्तीच्या हवाल्यानं सांगितलं, पण करुणा मुंडे यांनी आणखी वेगळी माहिती दिली आहे. करुणा मुंडे म्हणतायत की मी आता स्वतः जेलमध्ये जाणार, म्हणजे वाल्मिक कराडला भेटायला जाणार, माझ्या वकिलांसोबत जाणार, जेलरकडून स्पेशल परवानगी घेणार आणि वाल्मिक कराडला विचारणार आता कसं वाटतंय, कारण याच वाल्मिक कराडनं मला मारहाण केली होती, आता याच वाल्मिक कराडला त्याच जेलमध्ये मारहाण झाली. त्यामुळे करुणा मुंडेंनी स्पष्ट म्हटलेलं आहे की वाल्मिक कराडची दहशत आता संपत आली आहे. <coughs> मी बीडमध्ये आली आहे तेव्हाच म्हणाली होती आणि आज देखील करुणा मुंडे या बीडच्या दौऱ्यावर आहेत. त्याच वेळी त्यांनी हा खळबळजनक दावा केलाय. त्या म्हणाल्या होत्या, मी बीडमध्ये जाऊन त्यावेळीच म्हणाली होती, मी शपथ घेतली होती की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची दहशत संपवून टाकीन. आता वाल्मिक कराडची दहशत संपलेली आहे. साठ वर्षांचा म्हातारा जेलमध्ये जाऊन त्या ठिकाणी जर नको ते उद्योग करत असेल आणि प्रशासनाला जेरीस आणत असेल, दहशत निर्माण करत असेल, तर नेमकं सत्ताधाऱ्यांना काय करायचंय असा प्रश्न देखील त्यांनी विचारलाय. साठ वर्षांचा म्हातारा त्यांनी वाल्मिक कराडला म्हटलंय. अर्थात त्याची जन्मतारीख आहे एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर, म्हणजे छप्पन्न वर्ष होतात. या व्यक्तीने आतापर्यंत एक दोन नव्हे बत्तीसशे लोकांवर खोट्या केसेस दाखल केल्या आणि त्यांना जेलमध्ये टाकलं. इतकंच नव्हे तर त्यांच्यावर खोटे नाटे आरोप करून त्यांना अडकवलं आणि आता हीच व्यक्ती स्वतः त्याच जेलमध्ये गेली आहे असं करुणा मुंडे म्हणतायत. अनेक तरुणांना चुकीच्या मार्गाला लावून यानं गुंड बनवलं आणि आता तेच लोक त्याला जागा दाखवून देत आहेत असं देखील करुणा मुंडे म्हणाल्यात. थोडक्यात करुणा मुंडेंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ती आहे, मी एका पक्षाचे अध्यक्ष आहे आणि या नात्यानं मी जेलरकडून वाल्मिक कराडच्या भेटीची परवानगी घेणार, माझ्या वकिलांसोबत जेलमध्ये जाणार आणि वाल्मिक कराडला म्हणणार, मला मारलं होतंस ना, आता स्वतः मार खाल्लास ना, आता कसं वाटतंय? एकंदरीत करुणा मुंडेंचा राग आपण समजू शकतो, पण करुणा मुंडेंना अशी परवानगी मिळणार का? केवळ हे वाक्य विचारण्यासाठी जेलर तशी परवानगी देणार का? आणि तिथं जाऊन करुणा मुंडे वाल्मिक कराडला फेस टू फेस हे विचारणार का की आता कसं वाटतंय म्हणून? त्यामुळे तो त्यांचा दावा झाला, त्यांची माहिती झाली. पण करुणा मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार या जेलमध्ये वाल्मिक कराडला मारहाण झाली होती आणि ही मारहाण तिथल्या अक्षय आठवले यानं केली होती असं जेलमधून बाहेर आलेल्या नऊ दिवस जेलमध्ये काढलेल्या त्या व्यक्तीनं करुणा मुंडेंना सांगितलं आणि त्याच्या हवाल्यानं करुणा मुंडे यांनी हा मुळातच दावा केला. त्यांचं आणखी असं म्हणणं आहे की याच जेलमध्ये वाल्मिक कराडला व्ही आय पी ट्रीटमेंटची जी काही माहिती आत्ता माझ्याकडे आलेली आहे, त्याला जी काही व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते म्हणजे काय, बाहेरचं स्पेशल जेवणही त्याला मिळतं, पलंग आहे, खाट आहे त्याच्यासाठी स्पेशल आणि मोबाईल सुद्धा त्याच्याकडे आहे. ही सगळी माहिती मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देणार असं देखील त्यांनी या ठिकाणी स्पष्ट म्हटलंय. शिवाय वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची दहशत बीडमधली संपवून टाकणार अशी शपथ घेतलेली आहे. त्यामुळे आता करुणा मुंडेंचा दावा किती खरा किती खोटा अर्थात यामध्ये काही तथ्य आहे का नाही हे प्रत्यक्षात जेव्हा खरं समोर येईल तेव्हाच कळेल. पण मगाशी आपण लाईव्ह मध्ये तुम्ही सगळे होतात आणि तुम्ही ते लाईव्ह पाहिलं, त्यावेळी मी स्पष्टपणे एक खुलासा ज्या कबुली जबाबामध्ये उपविभागीय अधिकारी बीडचे विश्वंभर गोल्डे यांनी केला होता तो सांगितला होता आणि त्यात त्यांनी म्हटलं होतं की वाल्मिक कराडला एकतीस डिसेंबरला अटक झाली होती ती संतोष देशमुख यांच्या हत्येच्या गुन्ह्यातच, पण दाखवली गेली खंडणीच्या गुन्ह्यात आणि पंधरा दिवस ही गोष्ट पोलिसांना माहीत असून सुद्धा सगळ्या MAHARASHTRA पासून लपवली. आता पोलिसांना हे माहिती आहे, याचा अर्थ गृह खात्याला माहिती आहे, याचा अर्थ गृहमंत्र्यांना माहिती आहे, याचा अर्थ गृहमंत्री म्हणजेच मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. मग हे सगळं वाल्मिक कराडला पंधरा दिवस अटक हत्येच्या गुन्ह्यात केली आहे, दाखवली आहे खंडणीच्या गुन्ह्यात, असं का? मग खंडणीच्या गुन्ह्यात अटक केली असं दाखवत असाल म्हणजे त्याला खंडणीच्या या गुन्ह्यातून जामीन मिळवून बाहेर काढायचा होता का? त्यात काही पॉलिटिकल कनेक्शन होतं का? पोलिसांवर काही राजकीय दबाव होता का? त्याला अपहरण आणि हत्येशी त्याचा काही संबंध नाही हे MAHARASHTRA ला दाखवायचं होतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली पाहिजेत. आणि आता तर करुणा मुंडेंनी केलेला हा जो खळबळजनक दावा आहे हा तर त्याही पेक्षा भयानक आहे, कारण या दाव्यानुसार वाल्मिक कराडला मारहाण झाली हे त्या ठिकाणी क्लिअर होत आहे. एकतर वाल्मिक कराडला मारहाण झाली का नाही झाली याच्यावर वाद सुरू आहे. तिकडे जालिंदर सुपेकर कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणतायत असं काही घडलंच नाही. त्या ठिकाणी जी काही माहिती मिळतीये आमदार सुरेश धस यांनी म्हटल्याप्रमाणे की होय त्या ठिकाणी मारहाण झाली होती, वाल्मिक कराडला दोन तीन चापटी बसल्या, सुदर्शन घुले मध्ये आल्यानंतर त्यालाही धुतलं. महादेव गित्ते यांचं म्हणणं आहे की आम्हालाच मारहाण झाली, वाल्मिक कराडची तिथे दहशत आहे, त्याचंच सगळं चालतं, म्हणून तर आम्हाला जेलमधनं बाहेर काढून दुसऱ्या जेलमध्ये टाकलं. महादेव गित्ते यांच्या पत्नीने देखील हेच आरोप केले. आता एवढं सगळं घडल्यानंतर अजूनही प्रत्यक्ष तिथला कोण साक्षीदार आहे जो नऊ दिवस त्या जेलमध्ये राहून आलाय, त्यानं करुणा मुंडेंना अशी माहिती दिली की वाल्मिक कराडला त्या ठिकाणी थोडी थोडकी नव्हे जबर मारहाण झाली, त्याच्या गालावर वळ उठस्तवल त्याला मारलंय आणि धुतलंय. आता ही माहिती जेव्हा करुणा मुंडेंनी सगळ्या प्रसार माध्यमांसमोर दिली, ते पण बीडच्या दौऱ्यावर असताना, त्यामुळे यामध्ये काही तथ्य आहे का याचा देखील शोध घेतला गेला पाहिजे. ती व्यक्ती जी जेलमधून बाहेर आलेली आहे त्या व्यक्तीनं सांगितलेलं किती खरं किती खोटं हे करुणा मुंडेंनी देखील क्लिअर करायला पाहिजे. आणि वाल्मिक कराड याला जर त्या ठिकाणी अशी मारहाण झाली असेल तर वाल्मिक कराडला कुणीतरी मारण्याचा प्रयत्न करतंय का, जेणेकरून संतोष देशमुख हत्या प्रकरणामधून वाल्मिक कराडला आउट करून त्याचा फायदा कुणी उठवायचा प्रयत्न करतोय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत. एकीकडे वाल्मिक कराडला जेलर, तिथलं प्रशासन, कर्मचारी सगळे मदत करतायत, व्ही I P treatment देतायत, जेवायला देतायत, मोबाईल देतायत, झोपायला कॉट देतायत, असं जर सगळे म्हणत असतील तर दुसरीकडे त्याला मारहाण होताना हे पोलीस गप्प बसलेत का? आणखी महत्वाचा मुद्दा म्हणजे अशी देखील एक चर्चा होती की कर्मचाऱ्यांच्याच, पोलीस कर्मचाऱ्यांच्याच लाट्या घेऊन त्यांना मारण्यात आलं. आता हे खरं आहे का? त्या जेलमध्ये मुळातच एकतर संख्या कमी प्रमाणात त्या ठिकाणी असू शकते, तरी देखील आवाच्या सव्वा त्या ठिकाणी सगळे कैदी भरलेले आहेत, अंडर ट्रायल असो किंवा जे शिक्षा भोगतायत. आणि अशा वेळी त्या ठिकाणी या कारागृहात वाल्मिक कराडला ठेवणं सेफ आहे का? या सगळ्याच गोष्टींची चर्चा होणं गरजेचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा कारागृह बीड एकदा प्रकाश झोतात आलेला आहे. नेमकं या बीड जिल्हा कारागृहात काय चाललंय याची उत्तरं MAHARASHTRA ला मिळणं गरजेचं आहे. वाल्मिक कराड सारखा मुख्य आरोपी जो संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अपहरण आणि हत्येचा कट रचून त्यांना हाल हाल करून मारलं, त्याच व्यक्तीला खंडणीच्या गुन्ह्यात ताब्यात घेतलंय असं दाखवलं, MAHARASHTRA ला सांगितलं, प्रत्यक्षात हत्येच्या गुन्ह्यात ताब्यात घेतलं. त्याच वाल्मिक कराडला एकतीस मार्चला जेलमध्ये मारहाण होते तरी देखील त्याला मारहाण झाली नाही असं सांगितलं जातं. आणि नंतर मात्र याच वाल्मिक कराडला गालावर वळ उठस्तवर मारण्यात आलं असं सांगितलं जातं. याच्यात खरं काय खोटं काय याची माहिती मिळाली पाहिजे. करुणा मुंडे, सुरेश धस यांना जर ही माहिती बाहेर राहून मिळत असेल तर मग प्रत्यक्ष गृह खातं, त्यामधले जे प्रत्यक्ष वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत हे असं काय सांगतायत की त्या ठिकाणी वाल्मिक कराडला मारहाण झालीच नाही. त्यामुळं नेमकं काय घडलं याचं उत्तर MAHARASHTRA च्या जनतेला मिळालं पाहिजे. चोवीस तारखेला म्हणजे अगदी परवाच या प्रकरणाची चौथी सुनावणी आहे. अजूनही कृष्णा आंधळे हा सापडलेला नाहीये. केस दाखल होऊन, चार्जशीट दाखल होऊन, आरोपी पकडून एक आरोपी बाहेर आहे. त्या कृष्णा आंधळेच्या बाबतीत त्याचा तपास करायचा राहिला बाजूलाच, बीडमध्ये आणखी वेगळ्या काय काय नवीन घटना घडतायत, पोलिसांवर किती ताण येतोय तिथे. अशा पोलिसांवर राजकीय दबावाचा ताण वेगळा, तपासाचा ताण वेगळा, आणखी वेगळ्या गोष्टी त्या वेगळ्याच. या सगळ्यांमधून बीड जिल्ह्याचं प्रशासन, विशेषतः पोलीस प्रशासन, याला कुणी वाली उरलाय का नाही हा प्रश्न आता तमाम MAHARASHTRA ला पडलेला आहे. पालकमंत्री दस्तूर खुद्द अजित पवार, गृहमंत्री दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या दोघांनी खरं म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये ठाण मांडून बसलं पाहिजे.
बीड जिल्ह्यात गृहमंत्री आष्टीला गेले फक्त, सुरेश धसांचा कार्यक्रम झाला, पण प्रत्यक्षात बीडमध्ये जे काय घडलेलं आहे त्याचं काय? तुम्ही निवेदन म्हणून MAHARASHTRA च्या विधानसभेत सांगितलं एवढे खून झाले, एवढे खुनाचे प्रयत्न झाले, नुसते आकडेच मोजत बसायचं का MAHARASHTRA च्या जनतेनं? बीडमधली गुन्हेगारी कमी कशी होईल याचा प्रयत्न होणं अत्यंत गरजेचं आहे. वाल्मिक कराडची टोळी वेगळी, त्या सनी आठवलेची टोळी वेगळी, त्या महादेव गित्ते समर्थक बबन गित्तेची टोळी वेगळी, आणखी दोन चार टोळ्या त्याच्यावर जो काही मकोका लावलाय त्या टोळ्या वेगळ्याच. या सगळ्या प्रकरणात बीड मधलं भय काही संपत नाही. रोज काही ना काहीतरी नवीन बातमी ती येतेच आहे आणि वाल्मिक कराड सारख्या टोळ्या, चेले चपाटे त्यांची दहशत बीडमध्ये पसरवतच आहेत. स्वतः गोल्डे डीवायएसपींनी म्हटलेलं आहे की वाल्मिक कराडची दहशत त्याच्या कार्यकर्त्यांची, त्याच्या समर्थकांची आजही बीडमध्ये आहे. फेब्रुवारीतच अर्ज त्यांनी कबुली जबाब दिलाय, फेब्रुवारी म्हणजे दोन महिन्यापूर्वीच. मग एवढं सगळं जेलमध्ये असून सुद्धा वाल्मिक कराडची दहशत जर बीडमध्ये अजून असेल तर असं पोलीस प्रशासन या वाल्मिक कराडला का घाबरतंय? या वाल्मिक कराडच्या नेमकं कुठल्या नको त्या गोष्टीमध्ये ही सगळे अडकलेले आहेत. या पोलिसांचं आणि वाल्मिक कराडचं घेणं देणं तरी काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं MAHARASHTRA च्या जनतेला मिळाली पाहिजेत. पण याच्यावर एकही जण बोलायला तयार नाही. ना गृहमंत्री बोलत आहेत, ना पालकमंत्री बोलत आहेत, ना त्या तालुक्याचे आमदार बोलत आहेत. सुरेश धस तर कुठे गायब आहेत काहीच माहित नाही. काय कुठली काय चाललंय बीडमध्ये काय समजेन असं झालंय. तिकडे त्या कृष्णा आंधळेचे पुरावे माझ्याकडे आहेत, कृष्णा आंधळेची माहिती माझ्याकडे आहे असं म्हणत रत्नागिरीतली एक वयोवृद्ध स्त्री येते, त्या तिकडे यांच्या धनंजय देशमुखांच्या घरी काय जाते, कुठं रत्नागिरी कुठं बीड मधलं मस्साजोग, त्यांच्याकडे रात्रभर थांबते काय आणि सकाळी उठल्यानंतर मला तुमच्या बाथरूम मध्ये आंघोळ करायची असा हट्ट करते काय? म्हणजे नेमकं चाललंय काय, कशासाठी? धनंजय देशमुखांच्या घरातच त्या स्त्रीला आंघोळ करायची होती, तिची सोय तर केली होती. एवढं करून पोलिसांनी तिला विचारलं तुमचं नाव काय, गाव काय, पण त्याबद्दल तुम्हाला काय करायचंय, कौटुंबिक पार्श्वभूमी तुम्हाला काय पाहिजे माझी, असं म्हणून ती स्त्री पोलिसांना बाकीची माहिती घ्यायची सोडून पोलीस तिला पुन्हा एकदा तिच्या गावी पाठवून देण्यात मोकळे होतात. अरे नेमकं ती का आली, कशासाठी आली, काय चौकशी? रत्नागिरीत धनंजय देशमुखांनी फोन लावून माहिती घेतल्यानंतर कळलं की ती स्त्री तिथे देखील अशाच तक्रारी करते. त्यामुळे नेमकं चाललंय काय? म्हणजे प्रश्न असा पडलाय, वयोवृद्ध स्त्रीला कृष्णा आंधळे दिसतो, नाशिकमध्ये माणसांना कृष्णा आंधळे दिसतो, तिकडं आणखी प्रयागराजमध्ये कृष्णा आंधळे दिसतो, पण पोलिसांना काय कृष्णा आंधळे दिसत नाही. नेमकं चाललंय का? इतके दिवस कृष्णा आंधळे आहे कुठं? मी नेहमी म्हणतो, जमीन खा गई आसमान निकल गया. नेमकं काय घडलंय या कृष्णा आंधळेच्या बाबतीमध्ये? चौथी सुनावणी जवळ येऊन सुद्धा जर या घटनेतला मुख्य आरोपी अजूनही अटक होत नाही तर पुढे त्याची पीसी एमसी चार्जशीट, त्याचं व्हर्जन काय वेगळंच, त्याच्या तपासातली माहिती वेगळीच, ते कधी समोर येणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बीड पोलिसांनी, एस आय टीनं, सी I टीनं द्यायला पाहिजेत. आताच बीड पोलिसांनी एस I T मध्ये आणखी दोन जणांना समाविष्ट करून घेतलंय, पण नुसती एस I टीची भरणा वाढवून त्यात तपासात काय गती आहे का नाही हा विचार देखील करणं गरजेचं आहे. एकंदरीतच आता MAHARASHTRA ला खरा प्रश्न पडलाय तो वाल्मिक कराडला मारहाण झाली का नाही? ना पोलीस बोलायला तयार, ना गृह खात्याकडून काही निवेदन आलं, काहीही त्याचं उत्तर नाही. आपलं कोणतरी एखादा आमदार बोलतोय, कोणतरी एखाद्या पक्षाच्या अध्यक्ष म्हणजे करुणा मुंडेंनी आता सांगितलं, म्हणजे रोज नवीन काहीतरी व्हर्जन येतं आणि त्या व्हर्जननुसार MAHARASHTRA त माहिती पेरली जाते. पण आता विश्वंभर गोल्डे यांनी दिलेला जबाब पाहता अत्यंत धक्कादायक जबाब आहे की मुळातच हा दोन हजार चौदा पासूनचा गुंड, याच्याकडे एवढी दहशत टोळ्या, तरी देखील त्याच्यावर या नऊ वर्षामध्ये मकोका का लागला नाही? त्याला संरक्षणार्थ दोन पोलीस गार्ड का दिले गेले? वाल्मिक कराड पासून लोकांचं संरक्षण करायला पाहिजे, इथं उलटच झालं, वाल्मिक कराडचं संरक्षण करायला दोन पोलीस नेमण्यात आले. शिवाय या वाल्मिक कराडचा दरारा इतका की तो जेलमध्ये आहे तरी सुद्धा त्याची बीडमध्ये दहशत आहे. म्हणजे जेलमध्ये पण दहशत, बीडमध्ये पण दहशत. नेमकं वाल्मिक कराडचं चाललंय काय? त्याला जेव्हा न्यायालयात नेत होते तेव्हा देखील दगडफेक. सहा जानेवारीला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बीडच्या तिथं जाऊन समर्थकांचा पहाटेपर्यंत गोंधळ. या सगळ्या गोष्टींचा विचार करता वाल्मिक कराडला एवढी पॉलिटिकल पॉवर कोण देतंय? वाल्मिक कराडकडे असं आहे तरी काय? किती जणांच्या कुंडल्या आहेत? या कुंडल्या त्याच्याकडं पोलिसांच्या पण आहेत का? वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पण आहेत का? आणखी त्याच्यासोबत या काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे राजकीय कार्यकर्त्यांच्या आणि राज्यकर्त्यांच्या पण आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण वाल्मिक कराड या संतोष देशमुख हत्या प्रकरणातला अत्यंत महत्वाचा आरोपी आहे. त्याला शिक्षा कायद्यानंच व्हायला पाहिजे. त्याला फाशीवर लटकलेला MAHARASHTRA ला पाहायचंय. हे मस्साजोगकरांचं, धनंजय देशमुखांचं, त्यांच्या कुटुंबियांचं आणि अख्ख्या MAHARASHTRA चं हे स्वप्न आहे, ही इच्छा आहे. कारण की असे वाल्मिक कराड परत MAHARASHTRA त घडता कामा नयेत. पण अशा वाल्मिक कराडला जर बीडच्या जेलमध्येच मारहाण होत असेल, आणि त्याहीपेक्षा धक्कादायक म्हणजे रणजित कासले, धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती असा म्हणून जो काही खळबळजनक स्फोट केला त्यात किती तथ्य आहे याची देखील माहिती काढणं गरजेचं आहे. हे खरं होतं का? या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड कुणाला नकोय, वाल्मिक कराडला कोण ऑफ करू पाहतंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तर MAHARASHTRA ला मिळाली पाहिजेत. वाल्मिक कराडला महादेव गित्तेनं अक्षय आठवलेनं मारला असेल तर का मारलं, नेमकं काय घडलं होतं, त्याचं प्रत्येक आणि प्रत्येक मिनिट टू मिनिट गोष्ट पुढे यायला पाहिजे. स्वतः करुणा मुंडे म्हणतायत हवं तर सीसीटीव्ही फुटेज काढा. याचा अर्थ करुणा मुंडेंना मिळालेली माहिती जी सूत्रांकडून मिळाली किंवा ज्या काही व्यक्तीकडून मिळालेली आहे ती खरी असल्याशिवाय करुणा मुंडे एवढ्या ताकदीने बोलत नसतील. आणि म्हणून तर त्यांच्या डोक्यात ऑलरेडी आधी एक राग आहेच की याच वाल्मिक कराडनं त्यांना मारलं होतं, त्यामुळं वाल्मिक कराडला आता ज्या जेलमध्ये त्यानं खोट्या केसेस करून लोकांना पाठवलं त्याच जेलमध्ये त्याला त्याच लोकांसमोर मारण्यात आलं. त्यामुळं आता त्या स्वतः जाऊनच वाल्मिक कराडला भेटणार आहेत आणि विचारणार आहेत काय आता कसं वाटतंय. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.